मी त्यांच्यासारखं बोलवू शकत नाही बोलण्याची संधी दिली धन्यवाद बाप प्रधान सत्तेचाळीस पृष्ठ क्रमांक बत्तीस खाद्य तेलाचा विषय खाद्य तेल पायाभूत बियाणा ना देते पण आपल्या देशात शेती देशात खाद्य तेल कधीच केम पडत होतं तेल बिया कधीच कमी पडतो आताच काही बडा लागल्या तर तो शेतकरी घ्यायला त्याचे पीक काढायलाच त्याला बर च्या भाऊ नसल्यामुळं ते परवडत झाले मागच्या दोन तीन वर्षात सोयाबीनला चांगला था। सोय भाव मिळाला आठ साडेआठ सोयाबीन लोकांनी इतकं केलं पण खाद्य तेलाचे भाव कमी व्हायला लागले त्यामुळे आज पायाभूत देऊ दे, द्या पण चांगल्या बद्दल दोन वर्षाच्या पाठीमागं पाचश्ठ टक्के खाद्य आयात होत पण आता पंच्याहत्तर टक्के आयात होते का तर ते आपण ते योग्य भाव न दिल्यामुळं तसेच कडधान्याचं तेच कडधान्य हे कधीच मुख्य पीक नव्हतं कडधान्य होतं कडधान्य असताना हो सुद्धा त्याला कधी आपणाला त्याला भाव देताल नाही त्यामुळे ती अवस्था आलेली आहे बाप प्रमाणात पन्नास प्रश्न चौतीस पशुसंवर्धन आज पशुसंवर्धन हा मोठा विषय आहे खेड्यातला इतका मोठा विषय आहे पशुपालन हा मोठा विषय असताना सुद्धा इतक्या दिवस बी व्ही एस सी डॉक्टर देत नव्हते आता शासनानं बी वी एस सी डॉक्टर द्यायचं चालू केलेलं आहे बी एस सी डॉक्टर दिले पण त्याच्या हाताली स्टाफ दिलेला नाही आणि क्लास वन केलेले नाही क्लास वन नाही त्यामुळं स्टाफ नाही स्टाफ नाही त्यामुळं आहे त्या डॉक्टरांचं काम नाही त्यामुळे स्टाफ द्यावा आणि क्लास वन केलं की स्टाफ देईल आणि लोकांच्या पशुधनाची सेवा होईल बाप क्रमाण पंचावन्न बा पानप्रमाण छत्तीस सहकारी संस्था दूध संस्था ह्या आमच्या मुख्य खेड्यातील दूध संस्था होत्या आणि ह्या महिलाच्या ताब्यात होत्या महिला सकाळी दूध काढायच्या आपापलं नेऊन विकायच्या आणि त्याचं बिल दसवड्याला पेमेंट त्या महिलांच्या हातात येत होतं महिला कधी उसाच्या बिलाची कधी वाट बघत नव्हत्या आणि बागेचं पेमेंट पण तुला जर पेमेंटची वाट बघत होते का त्यांच्या हातात येत होतं आणि त्यांच्यावर त्यांचा संसार साध होता आज ती सुद्धा सहकार संस्था आपण बंद पाडत आलं आहे खाजगीकरण इतकं वाढलं आहे खाजगीकरण कशाही प म्हणजे दूध घेतात बेस्तळ होते आणि आमच्या म्हणजे कॉपरेट संस्था बंद पडायला इतकी वाईट अवस्था आहे तेव्हा खाजगी संस्था खाजगी लोकांचे दूध कमी झालं पाहिजे आणि कॉपरेट संस्था टिकल्या पाहिजे ही तेवढी बाग साधारण एकशे पंधरा त्र्याहत्तर महामार्ग आज सगळीकडे महामार्गाची उंची वाढवल्या आज आपण सुद्धा गुहागर ते विजापूर आमच्या सांगली जिल्ह्यात उंची वाढवल्या उंची वाढवली त्यांचं चांगलं केलं पण त्या उंची वाढवताना त्याची दोन अडीच फूट उंची वाढली पण जोडणार रस्ते त्याची एक इंच वाढवली नाही काही ठिकाणी उंची वाढवली काही ठिकाणी जास्त चढ होता ती लेवल काढली आणि लेवल केले आज आम्हाला त्या बैलगाड्या काढ्या काढताना सुद्धा ट्रॅक्टर काढायला लागते इतकी वाईट हाऊस झाले त्यासाठी पानं रस्ते भाग जोडणारे रस्ते ते सुद्धा त्याच लेवलनं व्हावेत आणि ताबडतोब व्हावे आमच्या शेतीचं हालच हाल चाललं आहे ही माझी वागणी आहे आता बाग क्रमांक एकशे चाळीस कृष्णक्रांत सत्त्याऐंशी कौशल्य विद्यापीठ आता मागच्या वर्षी शासनानं अशी गोष्ट केली आहे एक हजार कौशल्य विद्यापीठ द्यायची पण घोषणा नुसते केली पण आज काही नाही आपल्या देशात कौशल्यच दे, नाही आम्ही डी सीत गेलो कोल्हापूर एम आय डी सी गेलो त्याची मागणी एकच आहे आम्हाला काम आहे उद्योगधंदे वाढवायचे आहेत आणि एक्सप्वास घ्यायचं आहे पण हे घेत असताना कौशल्य माणसं नाहीत कौशल्य अन्यम कौशल्यसह माणसं नाहीत त्यामुळं आम्हाला कौशल्य माणसं आम्ही हे सगळं वाढवू शकतोय तेव्हा आपल्या देशात फक्त साडेतीन टक्के कौशल्य माणसं आहेत चीनमध्ये अडतीस टक्के आहेत जपानमध्ये नव्वद टक्के आहेत मी ज्या त्या देशांना आपापल्याला कौशल्याची माणसं उभा केलेत आणि आपला देश व्यवस्थित चाललेला आहे आपल्या देशात कौशल्याची माणसं नाही त्यामुळे घोषणा केलेली कौशल्याची विद्यापीठ ताबडतोब चालू आहे आणि ठिकठिकाणी द्यावे आणि त्यात कौशल्याची माणसं निर्मिती व्हावी त्यावेळी त्याला काम मिळावं आणि काम त्याच्या हाताला मिळालं की तो चुकी होईल त्यानंतर बाग क्रमांक छत्तीस प्रश्न क्रमांक सोळा आज एस टी उंची वाढली हायवे झाले पण आमच्या खेडोपाडच्या एस टी आहेत त्या बंद पडल्या आहेत म्हणजे स्टँड आहेत स्टँड वाडीवासीवर स्टँड आहेत म्हणजे फाट्यावर स्टँड आहे त्या स्टँडला उंची वाढल्यावर तिकडं कोणच लक्ष ना एस टीवर लक्ष देत नाही आणि त्या उंची वाढवली त्याने सुद्धा लक्ष दिलेलं नाही त्यामुळं माणसंसुद्धा बसायला जात नाही पावसात थांबतात उन्हात थांबतात पण एस टी स्टँडमध्ये थांबत नाही त्यामुळे हाय ते स्टँड व्यवस्थित कशी बांधता येईल जे पडले खाली गेले ते चांगली कशी बांधाय अशी त्याची व्यवस्था व्हावी अशी माझी विनंती आहे आणि हे झालं आमच्या खेडेत लोक सोय होईल ते हा वाशी माझी धन्यवाद